गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता घरी बघा आम्ही तिघं चौघ जणच आहेत, राधू, मी, ओम आणि दुर्गा. तर आता अकरा वाजल्या, ते सगळं माझं काम तसंच होतं बघा. जरा उशीरच झाला बघा उठायला. म्हणजे बघा सकाळच्या पारी ह्यांनी ना बाहेर गेला तर कुठंतरी कोणतरी येणार आहे तिकडं गेला तर मला एवढं काय फायनल माहीत नाही बरं का, पण देवाला म्हणून गेल्यात. मग आता संध्याकाळी येतात का कधी येतात काय माहीत. म्हणलं पण जाताना विचारलं होतं किती वाजता यायला, म्हणलं उशीर होईल संध्याकाळ होईल म्हणलं. आता काय माहीत कधी येतात. तर त्यांना सकाळी नाश्त्याला क- पोहे करून दिलं. सकाळी लवकर उठलो उठवलं होतं बघा त्यांना. लवकर म्हणजे त्यांच्यासाठी ते लवकरच होतं सहा वाजता. तसं तर मी साडेपाचला उठते. <laughs> सहा वाजता त्यांना उठवलं, पार पाणी हे तापवल्यानंतर उठवलं. मग त्यांनी आंघोळी केली, नाश्ता केला, उरकलं आणि त्यांचं ते तिकडे गेल्या. तर कोण यायचं आहे तिकडं त्यांना घेण्यासाठी, त्यांना देवाला जायचं वाटतं तसंच.
नाही झोप.
ए काय होतंय. आणि मी पण आता सगळं उरकलं, लेकरांना आंघोळ्या घातल्या. तर म्हणजे उशीरच झाला, लेकरं पण उशिरा उठले. सुट्टी आज राधूला, त्यांच्या मॅडम बघा मिटिंगला जाणार आहेत, त्याच्यामुळे ती दोन दिवस सुट्टी.
मीटिंगला नाही, दुसरं काहीतरी आहे.
तूच मला म्हणली मिटिंग आहे, बरं असू दे काय काय असताना चल. मग राधू पण घरी, ओम पण घरीच आहे आज. कारण माझं पोट आणि ते दुखत होतं, दोन दिवस झालं पोट पण दुखतंय, कशाने काय माहित, चल वाटाना, हातपाय गळतात, तसं पण लय येडं होतात. ट्युशनला सोडवायला जायचं ह्यांना, ओमला शाळेत सोडवायला जायचं, परत आणखीन आणायला. एक एक काम झालं की येडं घालावं लागतं, कामं गणित येडं घालावं लागतात. दुर्गाला बघत काम करायला उशीर होतो बघा, त्याच्यामुळे उशीरच होतो, बसायला पण मिळत नाही थोडं सुद्धा. या आणि थोडं बसलं की ह्याची किरकिर मागं दुर्गाची बघा कशी जाऊन बसली इकडं. तर रात्री पण बघा ह्यांनी काय नसताना माझ्या संग भांडणं केली. आता त्या दिवशी पण केलीच केली, काय कारण नाही बरं माझं नाव घेऊन तिथं फोन करून पण मला म्हणतात फोन नाही केला. आणि आता पण ते मिटलं घरी आल्यावर कसं तरी मी काहीच बोललं नाही, एक तर माझं दुखतच होतं उलट्या आणि ते घरी आल्या पण उलट्या झाल्या. बळच उभा राहून भाकरी केला दोन त्या दिवशी. आल्या आल्या डाळीची आमटी केली त्यांना, डाळीची आमटी आवडते म्हणून मटकीची काय हा देते. मग त्यांना जेवायलाही दिलं. परत नंतर माझे मी झोपले, ओम तर माझा आधीच झोपला होता दुर्गान ओम. आणि ते म्हटलं तर रात्री सगळं खाऊन पिऊन झालं, आणखीन म्हणतात झोपायच्या टायमाला तुझ्या बहिणीचा कॉलच आलता आणि तूच कॉल केलता. मा मी तर बघा कॉलच केला नाही, नाही भावाला नाही बहिणीला. हा खेळ पोट दुखतंय ग दुर्गा माझं. तरी पण काय झालं की सगळं माझ्यावरच घेतात.
काय पण होऊ द्या, डायरेक्ट मीच दिसते अंगावर आल्यासारखं नुसतं तावातच येतात. तूच केलं, हेच केलं, अमकच केलं, तमकच केलं, फोनच केला, सांगितलं. मी कशाला कोणाला काय सांगू? मला माहिती आहे माझ्या नवऱ्याची तरा कसली आहे. कुठं कोणाला शब्द सांगायचे पण पंचायत आहे, कशाला सांगू? साधं तर ताईंना सुद्धा मी फोन करत नाही जास्त. बघा काय सांगायला एक सांगतच नाही. असं ताईंना फोन करते बोलण्यासाठी. काय काय ह्या मोबाईलची तर मला एवढी भीती वाटते, वापरते पण सारखं जीवाला घोर. मग आपण काय बोलत नाही, कोणाला काय बोलत नाही. ह्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होत असेल का, परत आणखीन कुठं काय होत असेल का, काय सिस्टीम असेल का, सारखं जीवाला वैताग आहे. मस्त मी चांगलीच राहते, कोणाला काय ह्यांचं सांगत नाही, काय करत नाही, पण सारखं ह्यांचा चेहरा बघितलं की मनात असलं काय पण येतं. आणि रात्रीच मला म्हणतात सांगितलं असतं तुझ्या बहिणीला, तिचा फोनच आला. तर मी कशाला सांगू, माझ्यात बॅलन्स नाही माझ्या मोबाईलमध्ये. गळ्यातलं का तोडते, तोंडात काय घेते? आणि ह्यांना बॅलन्स पण टाका म्हणणार नाही, मला गरज पण नाही बॅलन्सची, मी कोणाला फोन पण करत नाही. आणि करू वाटला ताईंला तर व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपवरनं माझे मी करतेच आहे तशी, मी रोज ताईंला फोन करते व्हॉट्सअपवरनं. काय बॅलन्सची पण गरज नाही, बॅलन्स मला लागत पण नाही, कोणाला फोन पण करत नाही. नाही माझ्या भावाला पण केला ह्या आठवड्यात, मस्त करू वाटतं, पण असल्या बोलण्यामुळे मला करू वाटत नाही, मन होत नाही कोणाला बोलायची. हाय तर का माझ्या चांगलं आलं होतं, केसच वाढतात काय
आठ आठ चौसष्ट आठ नव्वे. मम्मी, आठ नव्वे आठ नव्वे.
म्हणतात. तिचा फोनच आला, ती मला अशीच म्हणली का, तिला तसं म्हणला, काय गरज आहे तुझी सांगायची, तिची म्हणायची का म्हणायचं तर ते येऊन सगळं भागव, काय परपंच काय तेच आहे का तिने सगळं भागवायला? काय पण बोलायला लागलं होतं. डायरेक्ट तूच फोन केला आणि तूच सांगितलं गारानं. कवा माझी हिंमत व्हायची कोणाला गारानं सांगायची? शब्दाने सांगत नाही तो कोणाला, आत्याला सुद्धा सांगत नाही. चार्जिंग संपली दुर्गा मोबाईलची, तोंडातली बोटं काढ. तर असू द्या, मी धुणं धुवायला चालले होते, म्हणजे कपडे बघा आंघोळीची एकाकी ध्यानात आलं, अकरा वाजल्या तर आधी बा व्हिडिओ बनवा. बाकी वेणी सुद्धा घातली नाही, नुसतं वरनं कांगवा फिरवला, सगळा गुतुडा तसाच आहे केसामध्ये, फक्त वरनं कांगवा फिरवला. म्हणलं बनवा व्हिडिओ. रोज ते अकरा वाजले की जेवायला घर आहे, व्हिडिओ टाकायचा टाकायचा सारखा. हाय दुर्गा, काय टाकाव काय टाकाव, जे वाकडं दाखवते माझ्या बाबू. पारूस आहे माझा बाबू, आज गार लागतंय ना, त्याच्यामुळे उशिरा आंघोळ घाला म्हणलं काम झाल्यानंतर. तशी पण माझ्या मध्ये मध्ये लुडबुड करते. हाय आता तुम्ही म्हणता कसं सांगते हे, त्यांचा व्हिडिओ बघितला का नाही तुम्ही मला माहिती नाही, मी पण नाही बघितलं आणखी, तर बघतच नाही, कारण मला माहिती ना माझ्या संग रात्री काय बोलल्यात, कशाला बघू. त्या दिवशीच बघितलं होतं, लय दुखणं आलं मला, ते आधीच माझं दुखत होतं, ते बघून तर जास्तच उलटण बिलटण इतकं काय काय बोलत होतं, काय वाटलं असं माझ्या जीवाला इतकं चांगलं नीटनाटकं राहून पण ते डोकं दुखलं, पित्त झालं, उलट्या झाल्या, हातपाय गळटलं. मग मला आत्यांनी गोळ्या आणून दिली होती, मी गोळी खाल्ली, तिथं आल्या पण परत मला बरं वाटलं. काय
मामा
मामा मामा जयंतीला, जयंतीला मामा, हा जयंतीला. आणखीन जाताना म्हणतात करा आता तरी फोन, म्हणलं करते की, तुम्ही उचलला तर पाहिजे की म्हणलं. परत म्हणतात नको करू आता, कशाला फोन करते मी, कामात असन दिवसभर. असं पण बोलतात तसं पण बोलतात, जेव्हा करायचं तेव्हा करत नाही, नको करू म्हणतात फोन. मी टाकला होता मेसेज ह्यांना, त्या दिवशी पण किती फोन केलं मी त्यांना, फोन उचलला नाही. कधी होऊन स्वतः होऊन फोन करत नाहीत गावाला गेला. मी दर बारीने बघते, माझंच पन्नास फोन ह्यांना असतात. म्हणलं बघा मी एवढं फोन केला तर तर एक सुद्धा फोन माघारी केला नाही, म्हणून मेसेज केला नाही. मेसेज बघा दुर्गा गप किती चुकतंय मला का लाता देते या. पण निमित्त झालं त्यांना भांडाय, बरं झालं फोन तरी केलं होतं. मला माहिती आहे ना ह्यांना सवयच नाही कुठे गेला फोन करायची, म्हणून माझे मी करत असते. म्हणलं आपलं फोन तरी करावाय. ती बघायला गेले ह्यांचं, बघू फोन करतात का म्हणून, पण नाही केला. ते शेवटी माझ्यावर चाललं, काय काय बोललं मला माहीत असून पण आपली उगं येड्यावाने करत बसली. मला काय माहिती फोन केला नाही उचलला तर मेसेजच ह्यांना करावा लागणार, मग तिथनं पुढे फोन करत्यान. मला डोक्यात पण नव्हतं माझ्या कुठलं कुठं भांडण नेत्यान म्हणून. आणि तसं पण दुर्गा बघा माझ्या हातात मोबाईल असलं की हिसकावून देते, व्हिडिओज बरंच बोल बनवते बघा. दुर्गा गप क्या ग, मोबाईल घेतला की दुर्गा माझ्या हातातनं घेते, बोटं फिरवते. आणि व्हॉट्सअपला कोणाला बोलायला टाईम पण नसतो, बोलायला लागलं की ही मोबाईलमध्ये बोटं घालते मध्ये मध्ये, मग सगळं टायपिंग चुकतं. एक तर मला माझं टायपिंग काय फास्ट नाही, मी मोबाईल काय जास्त वापरत नाही त्याच्यामुळं, म्हणून मी जास्त व्हॉट्सअपच्या नादी लागत नाही. आणि त्यातमध्ये दोन तीन दिवस लय किरकिर करत होती, लय रडायची, मग मी बरंच ह्यांना फोन करत होते.
मम्मी मम्मी हा माझं राईट आहे, माझं राईट आहे
हां, त्यातनं पण मोबाईल घेऊन फोन करायची, हिरा ह्याच्याच हातात असायचा मोबाईल.
मम्मी, माझं राईट आहे खरं सांगतो. हो चालू खरं सांगतो.
हां हां चल गन पावडर करायचं. हां शाळा बुडवल्या हा नको तुला.
पेटव का पेटव का?
हां पेटव की, कसा बोलतोय जरा का अरे येणार काय ग, कागद पेट लय शहाणा.
तुझं काय तुझं काय
तर पोह्या खात होती दुर्गा व त्यांना नाश्त्याला दिलं होतं.
आणि मला
हाय लेकर मध्ये मध्ये करतात, त्याच्यामुळे काय सगळं विसरून जातं, काय बोलते काय नाही. जाऊ दे.
ही एक गौरी, ही गौरी काढी
अरे काय घेतोय? हानी धरून तुला मी आता.
काढी गौरी.
चला घेते सगळं काम उरकून. आणि आता तुमच्यासाठी मी दुर्गाचा व्हिडिओ टाकते बघा दुपारनं, खास तुमच्यासाठी बघायला. तिची गंमत कशी करते ते बघा. त्या दिवशी थोडा घेतलाय आणि आणखीन थोडा घेऊन टाकते. दुर्गा हे कर, बाय कर, बाय बाय कर. चला मी कपडे धुते आता, बाय. तिला ट्युशनला जायचंय दुपारनं, राधूला दोन वाजता, चारला येते बघा महागारी. काम होऊस तर ट्युशनचा टाइम होतोय, तिला सोडवायला जायचं. आणखी ह्यांना खायला प्यायला करायचं, स्वयंपाक केलाच नाही.
दीदी सकाळ सकाळ
हा
सकाळ कोण शकतो?
चला.
अगं मला
अयो राहत कुठलं कुठलं ह्यांनी बघा भांडण नेलं या. आता तुम्हीच सांगा, ह्यांनी सारखं मोबाईल वापरतात, स्वतःहून किती जणांना बोलत असते व्हॉट्सअपवर, किती जणांना गुड मॉर्निंग म्हणत असेल, तसं मला माहिती आहे.
दुर्गा कुठे चालली? ये चल.
तसं मी एवढं फोन केला होऊन स्वतःहून ह्यांनी एक सुद्धा महागारी केला नाही. मी किती वाट बघितली, मला किती राग यायला पाहिजे, तरी मी वरावर फोन करत होते.
कुठे चालली?
म्हणजे सगळं माझ्यावर ढकलतात, आणखीन करून सुरून मलाच काय पण बोलतात. त्यातनं वरून आणखी बहिणीचं कुसबाट रात्री काढले. काय करावं, कसं राहावं तुम्ही सांगा आता.
मी आता ट्युशनला जाणार आहे, आता मी बाय बाय करणार.